नाशिकमधील जिंदाल कंपनीत मंगळवार रोजी मध्यरात्रीपासून लागलेली भीषण आग आटोक्यात येत नसल्याने अग्निशमन दलाच्या कर्मचाऱ्यांना मोठी कसरत करावी लागत आहे. आग नियंत्रणात येत नसल्याने प्रशासनासमोर मोठे संकट उभे असल्याचं चित्र दिसत आहे. या आगीला नियंत्रणात आणण्यासाठी 40 तासांपासून अग्निशमन दलाचे कर्मचारी मोठी लढाई लढत असून अद्यापपर्यंत आगीचा तांडव काही थांबता थांबेना. महत्वाचे म्हणजे याच कंपनीमध्ये गॅस टाकी असल्या कारणाने आगीचा भडका टाकीच्या दिशेने वाढत जात आहे. त्या अनुषंगाने प्रशासनाने कंपनीच्या अवतीभोवती छोट्या मोठ्या कंपन्यांना सतर्कता बाळगण्याचे आवाहन केले. अद्यापपर्यंत ही आग आटोक्यात आली नसून अग्निशमन दलाचे अनेक बंबच्या साहाय्याने आग विझवण्याचे शर्थीचे प्रयत्न चालू असून कुठल्याही अफवांवर बळी पडू नये असे आवाहन जिल्हा प्रशासनाच्या वतीने करण्यात आले. तसेच राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांनी घटनेबाबत प्रतिक्रिया देताना सांगितले.
कलेक्टर साहेबांबरोबर जी चर्चा झाली त्यातून त्यांनी मला असं सांगितलंय की परिस्थिती आटोक्यात आणण्याचा जीवापाड प्रयत्न आम्ही सगळे करतो आहोत, तरीसुद्धा तिथली परिस्थिती धोकादायक आहे आणि आजूबाजूच्या लोकांना जास्तीत जास्त आम्ही बाजूला करण्याचा, हटवण्याचा आमचा प्रयत्न आहे, जेणेकरून कुठलीही आणखीन अप्रिय अशी घटना घडू नये.
ब्युरो रिपोर्ट, NASHIK VARTA NEWS, Nashik.
मला सुद्धा त्यांनी सांगितलं की तुम्ही सुद्धा तिकडे येऊ नका आणि माझ्यातर्फे आणि सरकारतर्फे सुद्धा मी सगळ्यांना विनंती करतो की कृपया तुम्ही कुणीही तिकडे गर्दी करू नका. फायर ब्रिगेड, सरकार, पोलीस यांना आपलं काम करू द्या, अशी मी आपल्या सगळ्यांना विनंती करतो.
साहेब, किती गावांना धोका संभवू शकतो? किती गावं रिकामी?
आजूबाजूचे आता आतमध्ये आणखीन काय काय आहेत केमिकल्स आणि त्याचं आणखी पुढे काय होऊ शकतं काय, याचं सगळं गणित लावणं या अशा परिस्थितीमध्ये फार कठीण असतं, म्हणून शक्यतो आपण लांब राहावं हे उत्तम. धन्यवाद.
मुख्यमंत्र्यांशी काही बोलणं साहेब?
साहेब.